नमस्कार, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये एवन महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळी स्टोरी करत असतो. आता सोलापूर जिल्ह्यामधील आपण गुरु नानक चौक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर मोसंबी आणि या ठिकाणी जर तिकडं बाहेर
मोसंबी, डाळिंब, पायनॅपल आणि संत्री.
मोसंबी, डाळिंब, पायनॅपल आणि संत्रे या सगळ्या फळांचा या ठिकाणी ज्यूस बनवण्याचं काम या ठिकाणी करतात.
संत्री.
व्यावसायिक आहे, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात की एकंदरीत या व्यवसायाला सुरुवात कशी झाली. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील गुरु नानक चौक जर म्हटलं तर सगळेजण मोसंबीवाला आहे आणि या ज्यूस सेंटरला ओळखणार नाही असं नाहीच. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आपल्याला या ठिकाणी मोसंबी लावलेले दिसत आहेत आणि वेगवेगळे या ठिकाणी साखरसुद्धा भरताना दिसत आहे. त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात एकंदरीत या व्यवसायाला सुरुवात कशी झाली. नमस्कार.
सुरुवात लाकडी गाडी होती.
हां, काय नाव आपलं? आधी नाव सांगा.
माझं नाव सचिन दत्तात्रय पंगडाले.
हां.
मी हा सतीश पंडित फुलारी त्यांच्याकडे मी कामाला आहे.
बर. बर. हां.
तर मी 2 वर्ष झाले मी त्यांच्यापाशी काम करतो.
हां.
मग सगळे हे बघून बघून मी शिकलेलं आहे.
हां.
मग शिकून सनी मी त्यांनी नसताना मी करतो.
बर, त्यांनी नसताना तुम्ही करता हा व्यवसाय.
मी करतो इथं. होय.
किती वर्ष झालं त्यांनी हा?
आज हे 27 वर्ष झाले धंदा चालू आहे.
तर या सेंटरवरती आता सध्या जर बघितलं तर आहे ना, एवढंच हा व्यवसाय म्हटलं तर एवढंच आहे इथं, एवढंच.
हो, एवढंच.
काय कोणकोणते ज्यूस या ठिकाणी विकले जातात?
माझ्यापाशी डाळिंब आहे, पायनॅपल आहे, मोसंबी आहे.
हं, बर. हं,
परत थंडी सीझनमध्ये संत्री येते, संत्री चालू ठेवतो.
बर.
परत उन्हाळ्यामध्ये कडंगडा असतो, कडंगडा बी चालू असतो.
बर. सुरुवातीला हा व्यवसाय कुणी सुरुवात केला म्हणजे?
सुरुवातीला सतीश पंडित फुलारीचे त्यांचे वडील चालू केले.
बर. हां.
त्यांचे वडील 10 रुपयापासून गिलास स्टार्ट होता.
हं.
हा हे गिलास माझ्यापाशी 35 ते 40 रुपयापासून आहे माझ्यापाशी.
बरं, आता प्रत्येक ग्लासाची प्राइस काय आता सध्या तरी?
आता मोसंबी आहे 35, संत्री आहे 35, पायनॅपल 40, अनार 40.
बर. बर. बर, एवढे यांचे प्राइस आहेत.
हो.
आता जर पाहिलं गेलं तर आहे ना, हा संपूर्ण व्यवसाय एकंदरीत जर पाहिलं गेलं तर या गाड्यावरती आता किती जण काम करतात त्या?
आता इथं 5 जण आहेत, 3 पोरं आहेत, 2 गडी आहेत, हे 2 बाय आहेत,
हं, बर. आता सध्या दोन दोन महिला, तीन गडी माणसं, असे एकंदरीत 5 जण या ठिकाणी व्यवसाय तुम्ही करता.
3 गडी माणसं, 5 जण असतात. हो.
व्यवसाय करत असताना आता या ठिकाणी मोसंबी आहेत, ऑनियन आहेत, हे नक्की तुम्ही कुठून आणता?
हे आम्ही मार्केट यार्डातून आणतो.
मार्केट यार्डामध्ये.
हो.
आणि एखाद्या जर व्यवसाय करायचा एखाद्याला जर त्याला वाटलं की बाबा आपण पण असा गाडा टाकायचा, काय केलं पाहिजे त्यांनी?
केलं पाहिजे, पहिलं माहिती घेतलं पाहिजे, कसं बनवतात, कसं करतात, काय करतात, की पूर्ण आपण माहिती घेतलं पाहिजे.
की बाबा मेंटेनन्स किती आहे, माहिती किती आहे, फायदा किती आहे आणि ह्याच्यामध्ये इन्कम किती आणि आपण केलं काय पाहिजे.
बर. बर.
म्हणजे ह्या व्यवसायामध्ये कसं असतो, कधी तोटा कधी फायदा, नफा आणि कधी फायदा बी होऊ शकतो, कधी घाटा बी होऊ शकतो, पावसाळ्यात, उन्हाळ्यात.
कधी नफा असतो. हं. आता तुम्ही म्हणला की आता ह्या ठिकाणी मोसंबीचा ज्यूस बनवताय, एकंदरीत त्या मोसंबी ज्यूसमध्ये काय काय टाकताय?
हो. त्याच्यामध्ये स्टार्टला बर्फ असतो, साखर असतो, मसाला असतो आणि परत म्हणलं तर हे तीन वस्तू असतात.
हं, हं, हं. मसालामध्ये नक्की काय असतं?
मसाल्यामध्ये चाट मसाला असतो आणि कॅप्टन मीठपुडा असतो.
संपला एवढे.
हो.
एखाद्याला जर व्यवसाय सुरुवात करायचा आहे, किती रुपयापासून तो व्यवसाय करू शकतो?
जवळपास माझ्या हिशोबाने 25 ते 30 हजारपासून स्टार्ट होऊ शकतो.
25 ते 30 हजारपासून व्यवसाय तो सुरू करू शकतो.
हो, होऊ शकतो.
आता एवढं आहे की इथं आपला गाडा आहे, ही मशीन आहे, ह्या मशीनची साधारणतः किंमत किती आहे?
हो. हो. याची साधारण किंमत 8 ते 9 हजार रुपये किंमत आहे.
म्हणजे ह्या ठिकाणी व्यवसाय चालू करण्यासाठी फक्त ह्या मशीनची गरज आहे असं तुम्हाला म्हणायचं?
हो.
हे मशीन.
स्टार्टला मशीन लागणार, त्यानंतर ना दोन चाकू लागणार, त्यानंतर ना गिलास लागणार, त्यानंतर ना हे दोन भांडे लागणार, जग खालीवर करायला, मिक्स करायला.
हं, हं, हं. बर.
परत त्यानंतर ना मीठ, अजून आपलं साखर, परत ना एक टोपली स्टीलची, एक फायबर टोपली, एक बर्फाचं बॉक्स फायबर, पुन्हा एक घागर पाणी प्यायला गिराकाला, एक जार पाणी, एक स्टीलचा गिलास, असं एवढं सगळं मटेरियल गोळा करावा लागतो.
हं, हं, हं. बर. हं.
त्याशिवाय आपण धंदा करू शकत नाही. म्हणजे हो.
एवढं सगळं जर मटेरियल म्हणजे किमान 10-15 हजार मध्ये सुद्धा हा व्यवसाय सुरू करू शकतो.
हो, कमीत कमी 10-15 हजार तर डोळे झाकून लागणार.
लागणार.
परत ना तुम्हाला ते मटेरियल जेव्हा लागतो, ग्लास, खुर्ची, टेबल आणि आपलं अमुक तमुक साखर, बर्फ, हे सगळ्या गोष्टीला पैसे त्याला 20,000 रुपये किंमत कमी ठेवावं लागणार.
हं. बर. बर. हं. बर.
मग असं हिसाब आहे की आमचं कमीत कमी 35,000चा हिसाब आहे.
बर. आता राहिला विषय, आता हा व्यवसाय तुमचा कमीत कमी 25 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे.
हो.
एकंदरीत दिवसाला बाबा अंदाजे किती ग्लास जातात या ठिकाणी?
माझ्या हिसाबाने कमीत कमी 1000 ते 500 गिलास तर आरामशीर जातो.
इथं एका दिवसाला मोसंबी किती किलो जाते इथं?
हो. एका दिवसाला जवळपास कॅरेट माझ्या अंदाजने एक 4-5 कॅरेट जातात.
किती कॅरेट? 4-5 कॅरेट मोसंबी.
हो. हो.
डाळिंब?
डाळिंब एक 3 कॅरेट कमीत कमी जातात, फिक्स 3 कॅरेट.
3 कॅरेट. बर. आणि राहिलं संत्रा?
संत्रा म्हणलं तर दोन सध्या नाही आहे, कारण का त्याचा सीझन चालू आहे, पण मला मार्केटमध्ये मिळालं नसल्यामुळे मी आणलं नाही.
सध्या संत्रा नाही वाटतं का? हां. हां. बर. पायनॅपल?
पायनॅपल साधारण 60 नग आरामशीर जाते.
60 नग या ठिकाणी.
हो. दिवसाला 60 नग आरामशीर जातो.
जर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आता हा तुम्ही मार्केट यार्डमधून तुम्ही पायनॅपल आणता, काय सध्या याचं मूल्य काय चालू आहे?
हो. उरले म्हणलं तर 70 रुपये, 60 रुपये असं नग मिळतं आहे, 55 रुपये.
किलोवरून आणताव का कॅरेटवरून?
नाही नाही, नगावर.
नगावर.
नगावरून.
एक नग आहे ना 40 रुपये 50 रुपयापासून स्टार्ट असते.
बर.
तर ते कमिशन वगैरे हमाल विमाल असते, त्यांना 5 रुपये द्यावं लागतं.
बर.
म्हणजे आम्हाला इथवर येतो 60 रुपयाला एक नग बसतो.
कशाचा?
हे पायनॅपलचं नग.
आणि मोसंबीचं?
मोसंबी हे एक नंबर, हे मोसंबी एक नंबर.
एक नंबर. बर.
आता ह्याचा रेट आहे कमीत कमी 55 रुपये 60 रुपये किलो.
किलो. बर.
मग आपल्याला इथं येस तर पडते 70 रुपये 60 रुपयेपर्यंत पडते.
आणि आता राहिलं डाळिंब.
डाळिंब आता बघा, आता हे डाळिंब मला मिळालं 40 रुपयानं मिळालं.
बर, डाळिंब 40.
हो.
आता डाळिंबचं जर ज्यूस पाहिजे असेल तर काय प्राइस आहे?
प्राईस 40 रुपये गिलास.
आणि मोसंबीचं?
मोसंबी 35 रुपये.
35. आता राहिला पायनॅपल.
पायनॅपल 40 रुपये गिलास.
40 रुपये ग्लास.
हो.
टोटल जर मिक्स मागितले तर?
सगळं मिक्स 35 रुपये गिलास.
35 रुपये ग्लास सगळं मिक्स. आणि एखाद्या व्यावसायिकाला जर व्यवसाय करायचा झाला तर एवढं सगळं साहित्य या ठिकाणी असणं गरजेचं आहे.
असणं गरजेचं.
आता तुम्ही या ठिकाणी मालक कुठे आहेत नक्की?
सध्या मालक त्या घरी कार्यक्रम आहे, त्यांनी आज आले नाहीत.
बर.
तर त्यांनी असतात किंवा वहिनी असतात. स्टार्टला त्यांचे वडील आता सध्या म्हणजे आता करत नाहीत, त्यांना होत नाही.
बर.
त्यांना होत नसल्यामुळं आम्ही हे 5 जण आम्ही धंदा सांभाळतो.
5 जण मिळून तुम्ही हे धंदा सांभाळता.
हो. आणि वहिनी किंवा मालक असतात, 100% कोणतरी असतात.
म्हणजे ते सध्या इथं काय काम करत नाहीत, फक्त ते इथं निवांत देखरेख.
सध्या काय करत नाही, फक्त देखरेख. हो.
पण व्यवसाय त्यांनी सुरुवातीला चालू केला आणि या ठिकाणी कामगारावरून
हो, सुरुवातीला चालू व्यवसाय चालू आहे, चालू आहे.
व्यवसाय या ठिकाणी चालू आहे. आणि हा आपला गुरु नानक चौक
गुरुनानक चौक, सोलापूर क्लबच्या शेजारी.
सोलापूर. म्हणजे आता जर तिकडे जर पाहिलं गेलं तर प्रत्येकाला या ठिकाणी वेगवेगळं काम वाटून दिलेलं आहे.
हो, प्रत्येकाला वेगवेगळं वाट.
या ठिकाणी महिला सुद्धा आहेत, पुरुष सुद्धा आहेत, मुलं 21-22 वर्षाचा मुलगा सुद्धा आहे.
पुरुष सुद्धा आहे. हो.
एकंदरीत जर काय काय आता जर बघितलं तर तुम्ही या ठिकाणी काम करता, काय तुम्हाला कितपत पेमेंट दिलं जातं?
मला स्टार्टला 500 आहे, याला 650 चालू आहे, त्याला 450, एक महिलाला 450, एक महिलाला 200, असं इथं पगारीचं आहे.
बर. मला तर दिवसाला कमीत कमी नाही म्हटलं तर 2500 पेमेंट जात.
ते जवळपास ठेवावं लागतं पेमेंट.
आणि मार्केट यार्डमधून तुम्ही हा सगळा मटेरियल आणता, किती वाजता जाता, कोण आणता?
हो. पहाटे 5ला जास्त जावं लागतं.
तुम्ही जाता?
नाही, मालक जातो.
मालक जाता.
हो, 5ला जावं लागतं.
पहाटे 5ला जावं लागतं. 5.
सगळं शेतकरी लोक येतात, ह्याचा निलाव होतो. मोसंबी, पायनॅपल, डाळिंब हे प्रत्येकाचा निलाव होतो.
बर.
5:30-6 वाजता निलाव होतो.
निलाव होता.
आपण तिथं 5ला गेलं गरजेचं आहे, त्याशिवाय हे मटेरियल मिळवू शकत नाही.
अंदाजे अंदाजे जर पाहिलं गेलं तर किती रुपयाचा व्यवसाय या ठिकाणी होता, किती हजारपर्यंत व्यवसाय होतो अंदाजे?
व्यवसाय माझ्या हिशोबाने 10 ते 12 हजारपर्यंत कमीत कमी.
कमीत कमी 10 ते 12 हजार आणि जास्तीत जास्त
जास्तीत जास्त बोललं तर उन्हाळ्यामध्ये तर होतो, उन्हाळ्यामध्ये 10-15पर्यंत जातो
20. किती? 20 पर्यंत? 10-15 हजार व्यवसाय डेली.
उन्हाळ्यात डेली.
आता सध्या नाही नाही म्हटलं तर 8-9 हजार रुपये तर डोळे झाकून होतो.
बरं. यातनं अंदाजे आता तुम्ही व्यवसाय या ठिकाणी मालक नाही, तुम्ही व्यवसाय चालवता, अंदाजे किती राहतं बाबा यातनं?
हो, ह्याच्यातलं 30% तरी राहतो.
30% राहतात आणि 70% खर्च होतो.
हो, खर्च,
नोकरदाराचे पगार म्हणा, वेगवेगळे खर्च.
नोकरदाराचे पगार, पुन्हा वेगवेगळे खर्च आहे, बर्फ आहे, साखर आहे, मसाला आहे.
आता एखाद्याने काय बाबा समस्या अडचणी काय एखाद्याने व्यवसाय टाकलाय हे?
अडचण नंतर काय त्यांना म्हणजे सुरुवाती व्हायला पाहिजे, चार लोक येते त्यांना माहिती व्हायला पाहिजे, ॲडव्हर्टाईज व्हायला पाहिजे याची. जसं आपण ॲडव्हर्टाईज करतो, ही गाडी घ्या, ती गाडी घ्या, चांगली असते, तसं मोसंबी ज्यूस प्या, डाळिंब ज्यूस प्या, ते मेंटेनन्स असतो, बॉडी चांगली होती, बॉडी तंदुरुस्त होती.
नाही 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 नाही. म्हणजे आहे ना, आता हा ज्यूस एखाद्याने ज्यूस सेंटर टाकलाय, त्याला अडचण काय येते बाबा?
हो,
त्याला अडचण म्हणलं तर आहे ना, अडचण काय येते की?
अडचण म्हणताना चांगला स्पॉट वगैरे, पुन्हा अतिक्रमला त्रास नाही नसावं, पुन्हा अजून चांगला स्पॉट, कॉलेज, दवाखाना, मेडिकल, असं चांगला स्पॉट बघून सनी आपण व्यवसाय धंदा चालू केला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि
सकाळी हा साधारणतः किती वाजता हा धंदा सुरू होता या ठिकाणी?
सकाळी बघा साधारण नाही नाही म्हटलं तर 9 वाजता तरी स्टार्ट करणं गरजेचं आहे.
बरं. आणि किती वाजेपर्यंत हा व्यवसाय चालू असतो?
संध्याकाळी आपला असतो 10 वाजेपर्यंत असतो.
10 वाजेपर्यंत हा व्यवसाय असतो.
हो हो असतो.
हे अशा रीतीनं हा व्यवसाय या ठिकाणी 5 जणांनी मिळून
5 जण मिळून आम्ही करतो.
हा व्यवसाय. तर दर्शको, सध्या आपण गुरु नानक चौक या ठिकाणी आहे आणि जर पाहिलं गेलं तर खूप गर्दी या ठिकाणी होते. अंदाजे साधारणतः कमीत कमी नाही म्हटलं तर 1000, 1000, 1500
500 ते 700 जे जवळपास होतो.
ग्लास जातात.
हो, जवळपास
तर जवळपास 1000 ते 1000 1000पर्यंत आकडा धरून चला, 500 ते 700
आरामशीर.
आरामशीर जातात. अशा रीतीनं गुरु नानक चौक या ठिकाणी हा ज्यूसचा सेंटर आहे.